साल्हेर, नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला, मराठ्यांनी 1672 मध्ये जिंकला. शिवनेरी, पुणे, इथेच 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. लोहगड, लोणावळ्याजवळ, व्यापार मार्गांची रक्षा करण्यासाठी. राजगड, पुण्यात, मराठ्यांची जुनी राजधानी. प्रतापगड, सातारा, अफजल खानाविरुद्ध ऐतिहासिक विजय. रायगड, रायगड जिल्ह्यात, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथेच झाला. पन्हाळा, कोल्हापूर, दक्षिणेकडील महत्त्वाचा किल्ला. सुवर्णदुर्ग, रत्नागिरी, समुद्रात बांधलेला किल्ला. विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखला जातो. सिंधुदुर्ग, मालवण, समुद्री संरक्षणासाठी बांधलेला. खांदेरी, अलिबाग, मुंबई बंदराचे रक्षण. जिंजी, तामिळनाडू, दक्षिण भारतातील बलवान किल्ला. जय भवानी, जय शिवाजी.